नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तेरा तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू झाला आहे महाकुंभमेळा. पण हा महाकुंभमेळा म्हणजे नक्की काय? महाकुंभमेळा किती तारखेपासून किती तारखेपर्यंत आहे? यंदा कुंभमेळा भरला आहे प्रयागराजमध्ये, पण चार ठिकाणी कुंभमेळा होत असतो. मग यंदा प्रयागराजमध्ये का आहे, नाशिकमध्ये कधी असतो आणि त्याचबरोबर अर्ध कुंभमेळा, पूर्ण कुंभमेळा, महाकुंभमेळा यात नक्की फरक काय? त्याला चला तर मग जाणून घेऊया. मंडळी, सनातन धर्मामध्ये कुंभमेळ्याचे विशेष महत्त्व आहे. कुंभमेळ्यात देश विदेशातील लोक सहभागी होताना दिसतात. या कुंभमेळ्यात नागा साधूसुद्धा सहभागी होतात. प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या चार पवित्र तीर्थक्षेत्रांमध्ये कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. आणि यंदाचा जो कुंभमेळा होणार आहे तो प्रयागराजमध्ये. देश विदेशातील कोट्यवधी भाविकांचं पर्या प्रयागराजच्या भूमीत आगमन झालेलं आहे आणि ते सुद्धा कोणत्या आव्हानाशिवाय किंवा कोणत्याही आमंत्रणाशिवाय. प्रयागराजच्या पवित्र भूमीत कुंभमेळा भरणं आणि त्यात सहभागी होणं हे सगळ्याच भक्तांसाठी महत्त्वाचं मानलं जातं आणि त्यात सहभागी होणारे स्वतःला धन्य समजतात. पद्मपुराणानुसार कुंभ उत्सवाच्या दिव्य संगमाच्या वेळी प्रयागराजमध्ये स्नान करणाऱ्यांना जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्ती मिळते आणि म्हणून या पवित्र ठिकाणी जाऊन स्नान, दर्शन, दान केल्याने भाविकांना पुण्याचा लाभ होतो. आता हा कुंभमेळा चार ठिकाणी भरत असतो: प्रयागराज, उज्जैन, हरिद्वार आणि नाशिक. पण नक्की कधी कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरणार आहे हे कशावरून कशावरून ठरवलं जातं? अर्थात ग्रहांच्या स्थितीवरून. कुंभ राशीची गणना तीन प्रमुख ग्रहांच्या आधारे केली जाते. कालचक्रांमध्ये ग्रहांचा राजा सूर्य मानला जातो. त्याचबरोबर सगळ्यात सगळ्यात पृथ्वीच्या जवळ असलेला असणारा चंद्र महत्त्वाचा आणि ग्रहांचा गुरु बृहस्पती, या तीन ग्रहांना महत्त्वाचं स्थान या क्रियेमध्ये आहे. या तीन ग्रहांचं विशिष्ट राशीमध्ये होणारं संग्र संक्रमण हा कुंभमेळा उत्सवाचा मुख्य आधार असतो. म्हणजेच थोडक्यात काय, तर कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरणार आहे हे ग्रहांच्या स्थितीवरून ठरतं. प्रयागराजमध्ये यंदा कुंभमेळा आहे आणि यंदाची ग्रहस्थिती ती आहे गुरु वृषभ राशीत आणि सूर्य मकर राशीत. त्याचबरोबर माघ महिन्यातील अमावस्येला चंद्राचा मकर राशीत प्रवेश करतोय. हा अत्यंत दुर्मिळ योगायोग आहे. यंदाचा कुंभमेळा तेरा जानेवारीपासून सुरू होऊन सव्वीस फेब्रुवारीपर्यंत अर्थात महाशिवरात्रीपर्यंत चालणार आहे. त्यासाठी मोठं आयोजन करण्यात आलंय. अनेक भाविक त्यात हजेरी लावणार आहे. तसं तर कुंभमेळ्याचे तीन प्रकार पडतात बरं का, हे तुम्हाला निश्चितच माहीत नसेल. एक अर्ध कुंभमेळा, एक पूर्ण कुंभमेळा आणि एक महाकुंभमेळा. आता अर्ध कुंभमेळा म्हणजे काय, तर अर्ध कुंभमेळा दर सहा वर्षांनी एकदा आयोजित केला जातो. अर्ध कुंभमेळा फक्त प्रयागराज आणि हरिद्वारमध्येच होतो. पूर्ण कुंभमेळा मात्र बारा वर्षातून एकदा भरतो, त्याला पूर्ण कुंभमेळा म्हणतात. दोन हजार तेरामध्ये हा पूर्ण कुंभमेळा याआधी एकदा आयोजित करण्यात आला होता. आता बोलूया महाकुंभमेळ्याबद्दल. यावर्षी होणारा कुंभमेळा महाकुंभमेळा आहे. प्रयागराजमध्ये बारा वेळा पूर्ण कुंभ होतो तेव्हा त्याला पूर्ण कुंभमेळा म्हणतात. बारा वर्ष पूर्ण कुंभमेळ्यामध्ये एकदाच महाकुंभ होतो, तर बारा पूर्ण कुंभांमध्ये एकदाच महाकुंभ होतो, तर एकशे चव्वेचाळीस वर्षातून एकदाच महाकुंभाचं आयोजन केलं जातं. मी मगाशी म्हटलं तसं कुंभमेळ्याचं ठिकाण ग्रहांची स्थिती पाहून ठरवलं जातं. तेव्हा जेव्हा सूर्य आणि चंद्र मकर राशीत असतात आणि गुरु वृषभ राशीत असतो तेव्हा प्रयागराजमध्ये कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. तसंच सूर्य मेष राशीत, गुरु कुंभ राशीत असताना हरिद्वारमध्ये कुंभमेळ्याचं आयोजन होतं. सूर्य सिंह राशीत आणि गुरुसुद्धा सिंह राशीत असतो तेव्हा कुंभमेळ्याचं उज्जैन इथे भरतो. आणि सूर्य सिंह राशीत असतो, त्याचबरोबर गुरुही सिंह राशीत असतो किंवा कर्क राशीत असतो तेव्हा नाशिकमध्ये कुंभमेळ्याचं आयोजन होत असतं. आता यंदाच्या महाकुंभमेळ्यात जे शाही स्नान होणार आहे त्याबद्दल जाणून घेऊया. पहिलं शाही स्नान होणार आहे पौष पौर्णिमेला, अर्थात तेरा जानेवारीला, महाकुंभ सुरू होण्याच्या पहिल्या दिवशी. दुसरं शाही स्नान होणार आहे मकर संक्रांतीला, अर्थात चौदा जानेवारीला. तिसरं शाही स्नान होणार आहे एकोणतीस जानेवारीला, म्हणजे मौनी अमावस्येला. चौथं शाही शाही स्नान स्नान होणार आहे तीन फेब्रुवारी, अर्थात वसंत पंचमीला. पाचवे शाही स्नान होणार आहे बारा फेब्रुवारी रोजी माघी पौर्णिमेला आणि सहावे शाही स्नान होणार आहे सव्वीस फेब्रुवारीला, म्हणजे महाशिवरात्रीला, महाकुंभच्या शेवटच्या दिवशी. आणि यंदाच्या महाकुंभामध्ये साडेपाच कोटी रुद्राक्षांपासून बारा ज्योतिर्लिंगाचे स्वरूप केलं गेलंय बरं का. डमरूसह अकरा हजार त्रिशूळही तयार करण्यासाठी वापरण्यात येत आहे आणि हेच यंदाच्या महाकुंभाचं मुख्य आकर्षण, खास वैशिष्ट्य असणार आहे. यासाठी नेपाळ आणि मलेशिया येथून रुद्राक्षांची खरेदी करण्यात आली आहे. या प्रकारे बारा ज्योतिर्लिंगाची स्थापना करून अखंड भारत आणि जगाच्या कल्याणासाठी शुभेच्छा दिल्या जात आहेत. धन्यवाद.